नमस्कार दर्शको, Newsmarathi24मध्ये आपलं स्वागत आहे. सध्या यशवंत सहकारी बँकेच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. येत्या 24 डिसेंबर रोजी बँकेसाठी मतदान होत आहे. माझ्यासोबत आहेत संस्थापक सत्राडू यशवंत पॅनेलचे उमेदवार बुद्धीराज पाटील. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर, आता बँकेची निवडणूक आहे, बँकेविषयी काय सांगाल?
kolhapur च्या पश्चिम भागामधली ही बँक गेल्या 50 वर्षापूर्वी स्थापन झाली आणि त्याच्या नंतर जी काय ह्या बँकेनं चढता आलेख घेतला, आमची सत्ता येण्यापूर्वी गेल्या 5-7 वर्षापूर्वी त्या बँकेच्या ठेवी 50 कोटी होत्या, त्या आज 169 कोटीवर गेल्या. या बँकेची कर्ज अल्प प्रमाणात होती, ती आता मोठ्या प्रमाणात म्हणजे 100 कोटीच्या पुढं आम्ही कर्ज वाटप केले आहेत. या बँकेनं एक उल्लेखनीय काम केले म्हणजे अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून जे काय कर्ज मिळतं आपल्या मराठी समाजातील मुलांना, ती एक जवळजवळ 1000 प्रकरणं केली आणि सगळ्या कर्जांना आतापर्यंतच्या संपूर्ण कर्जांना हमी म्हणून सिक्युरिटी घेण्यात आलेली आहे. प्रत्येक गोष्टी म्हणजे ज्या काही गोष्टी आवश्यक असतात मॉर्गेज करण्याच्या दृष्टीने सर्व गोष्टी आम्ही आमच्या अध्यक्ष एकनाथ पाटील साहेबांनी पाळलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर जे आमचं बँकेचं आता चढता जो आलेख आहे हा आम्ही सभासदांना जवळजवळ 20%च्या जवळपास आम्ही बोनस देण्याचं काम केलेलं आहे. आणि शेतकऱ्यांच्या मनामध्ये आपण अध्यक्षांनी आमच्या एक वेगळ्या प्रकारचा आपला विश्वास निर्माण केलेला आहे. एवढं भरीव काम ह्या kolhapur च्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये पश्चिम भागामध्ये आमच्या यशवंत बँकेच्या माध्यमातून सर्व संचालकांनी, त्या कर्मचाऱ्यांनी, या आमच्या चेअरमन साहेबांनी आणि सभासदांनी त्यांना साथ दिलेली आहे. आणि सर्वोत्तम म्हणजे सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे माझ्याशी निगडीत असणारा, सभासदाशी निगडीत असणारा 15% डिव्हिडंड या बँकेनं आम्हाला आजपर्यंत कधी एवढा डिव्हिडंड कुठल्याही बँकेकडून मिळत नाही, तो 15% डिव्हिडंड सभासदांना देण्याचं काम या बँकेच्या संचालक मंडळानं केले. आणि म्हणून माझ्यासारखा कार्यकर्ता उद्याच्याला होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये 24 तारखेला एकनाथ पाटील साहेबांच्या पाठीमागं ठामपणे उभा राहील.
पॅनेलविषयी काय सांगाल?
आता हे जे पॅनेल झाले, हे पॅनेल मिटवण्याच्या दृष्टीनं कमिटीमध्ये मी होतो. म्हणजे पॅनेल म्हणजे निवडणूक मिटवण्याच्या दृष्टीनं हे पॅनेल करायचं नाही, निवडणुका लागू नयेत, बँकेवर 60-70 लाख रुपयाच्या पुढं बोजा पडेल याची जाणीव एकनाथ पाटील साहेबांना, आम्हाला आणि आमच्याबरोबर काम करणाऱ्या बऱ्याच लोकांना होती. पण विरोधकांनी डाव साधला, त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये जो चालणारा वारा हे राजकारण त्यांच्यामध्ये त्यांच्या डोक्यात विषय राहिला असं माझ्यासारख्याला वाटते. आणि म्हणून एकनाथ पाटील साहेबांची जी काही बँकेविषयी तळमळ होती, जी काय त्यांचं ह्या बँकेच्या माध्यमातून 17-18 हजार लोकांच्यापर्यंत पोचले, ते त्या पद्धतीनं त्यांना आता थांबवणं गरजेचं वाटायला लागलं. कारण का ह्या बड्या बड्या मंडळींना मग इथं असणारे गोकुळचे संचालक असतील, इथं असणारे कारखान्याचे संचालक असतील, इथं असणाऱ्या विविध संस्थांचे मोठे मोठे डेंबे असतील, त्यांना एकनाथ पाटलाची भीती वाटू लागली. आणि त्याच माध्यमातून आणि त्याच्यासाठीच म्हणून ह्या एकनाथ पाटील साहेबांना बदनाम करण्याचं काम आणि यांचा वारू थांबवण्याचं काम एक पातक म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि त्या पद्धतीने विरोधकांनी चालू केले. आणि हे पॅनेल जे एकनाथ पाटील साहेबांनी निवडले याच्यामध्ये इंजिनियर्स आहेत, BSc झालेली माणसं आहेत, यामध्ये कर्तबगार शेतकरी आहेत, यामध्ये अकाउंटमध्ये तज्ज्ञ असणारी काही माणसं आहेत, यामध्ये आमच्या शेतकऱ्यांची पोरं आहेत. आणि योग्य असा या पॅनलमध्ये एकही माणूस आमच्याकडं असा नाही की ज्याच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप आहे किंवा कलंक लागला आहे कुठल्याही पद्धतीचा. अशा प्रकारची स्वच्छ आणि बँकेसाठी वेळ देणारी आणि बँकेच्या उद्याच्या ह्या प्रगतीला अजून चालना देणारी माणसं या पॅनलमध्ये आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
एकनाथ पाटील यांच्यावर विरोधकांकडून सडकून टीका करण्यात येत आहे. ATM असो किंवा बँकेसाठी भाड्यानं जागा घेतलेली असो, त्याच्यावरती 70 ते 80 लाख रुपयांचा खर्च करण्यात आला आहे फर्निचरसाठी, असा आरोपही त्यांच्यावर करण्यात आला आहे.
स्वतः एकनाथ पाटील साहेबांनी असा कुठल्याही प्रकारचा स्वतःच्या सहीनं किंवा स्वतःच्या इच्छेनं कोणताही खर्च केलेला नाही, हे प्रथमतः मी तुम्हाला सांगू इच्छितो. जे काही खर्च केले गेले त्याच्यासाठी कमिट्या नेमल्या गेल्या, प्रत्येकाला 3 त्रिसदस्यीय कमिटी नेमली गेली आणि त्या कमिटीच्या माध्यमातून ते पैसे खर्च केले गेले. आता एक शाखा काढायची म्हटलं तर त्याला स्ट्रॉंग रूम आली, त्याच्यासाठी लागणारा आज हायफाय आहे. आज आपण HDFC बँकेत जावा, IDBI बँकेत जावा किंवा ICICI बँकेत जावा, तिथं लागणारा जो असणारा आज म्हणजे ग्राहकाला आकर्षित करण्यासाठी जो लागणारा फर्निचर आहे, तिथं लागणारे सोफा सेट्स असतील, तिथं लागणारे CCTVs असतील, तिथं लागणारे स्ट्रॉंग रूममधले सर्व गोष्टी असतील, हा खर्चिकच बाजू आहेत. आणि त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला म्हणणं हे चुकीचं आहे. आणि त्यांना जर भ्रष्टाचार वाटत होता ज्या विरोधकांना, आज त्या बँकेचे विरोधक म्हणून आमच्या आता विरोधक म्हणून काम करतात प्रकाश देसाई साहेब, त्यांनी का हो एखाद्या मिटिंगमध्ये विरोध केला नाही? आज त्यांना नैतिक अधिकार नाही की तुम्ही याच्यात भ्रष्टाचार केला आहे म्हणायचा. आणि जर भ्रष्टाचार खरोखरच जर झाला असेल तर माझ्यासारख्या सभासदाला असं वाटतं की 100% त्याच्यामध्ये देसाई साहेब पण सामील असले पाहिजेत, कारण का एका हाताने टाळी वाजत नाही, एवढं माझं ठामपणे मत आहे. आणि म्हणून जे आरोप करायचे ते तुम्ही व्यक्तिगत न करता, तुम्ही या बँकेला कुठल्याही प्रकारची इजा न करता ही बँक कशी आत्ता जी आहे त्या पद्धतीनं राहावी आणि लोकांच्या मनामध्ये दुविधावस्था निर्माण होऊ नये याची काळजी घेणं ही नेत्यांची जबाबदारी आहे असं माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला वाटतं.
या निवडणुकीच्या निमित्तानं तुम्ही सभासदांना काय आवाहन कराल?
मी या निवडणुकीच्या माध्यमातून सभासदांना सांगू इच्छितो, या परिसरातील कर्मचारी वर्ग असेल, या परिसरातील शेतकरी वर्ग असेल, या परिसरातील विविध काम करणारी म्हणजे 12 बलुतेदार मंडळी असतील आणि या परिसरातील प्रमुखतः शेतकरी मंडळी असतील, म्हणजे शेतकऱ्यांची मुलं किंवा मराठ्यांची मुलं असतील, यांच्यासाठी हे एक अतिशय हक्काचं आणि स्वतःचं असल्यासारखं माध्यम आहे. आणि म्हणून एकनाथ पाटील साहेब असतील किंवा आजपर्यंतचा इतिहास आहे या बँकेचा की इथं कुणालाही दुजाभाव केला जात नाही, इथं कुणाचा वशिला घ्यावा, इथं कुणीतरी शिफारस करावी आणि तुम्ही त्या बँकेमध्ये कर्ज मागावं असा कुठलाही प्रकार इथं नाही आहे. आणि म्हणून माझं सभासदांना आव्हान आहे की येणाऱ्या ह्या बँकेच्या प्रगतीमध्ये तुम्ही वाटा उचलावा आणि एकनाथ पाटील साहेबांना भरघोस मताने निवडून द्यावं, एवढं सांगतो.
तर आपण या ठिकाणी पाहिलं की सभासदांनी एकनाथ पाटील यांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या पॅनेलला भरघोस मतांनी निवडून द्यावं असं आवाहन येथील उमेदवारांनी केलं आहे. Newsmarathi24साठी कॅमेरामन अवधूत मोरेसह असित बनगे, kolhapur.